नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल. मी वर्षा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. सो आत्ता उन्हाळा सुरू झाला की सगळ्या यात्रा सुरू होतात आणि इथं आम्ही जिथं राहतो तिथंसुद्धा यात्रा होती. चतुर्थी दिवशीपासून सुरू होत होती, ती रंगपंचमीपर्यंत असती. आणि यात्रा म्हटल्यानंतर आणि साफसफाई पण करायची होती, कारण की मला पाडवा पण आलेला आहे, आपलं मराठी नवीन वर्ष सुरू होत आहे आणि आरोचे पेपर वगैरे पण मस्त संपले आहे, त्याच्यामुळे हेल्पसाठी ती सुद्धा होती. त्याच्यामुळं म्हटलं चला थोडी साफसफाई सुरुवात करावी, कारण की डीप क्लिनिंग मी संक्रांतीसाठी केली होती. त्याच्यावर वरच्यावर साफसफाई आपण करतोच, पण डीप क्लिनिंग हे झालीच नव्हती. म्हटलं चला पेपर वगैरे संपल्याच्या नंतर मग साफसफाई करता येईल. बेडरूम, हॉल सगळं झालं होतं आणि किचन राहिलं होतं. तर आरोही पण हेल्पला होती, त्याच्यामुळे आरोही शूटिंग घेत होती आणि मी माझं किचन ओट्यावरचं जे काम होतं सो ते करत होते. आता जो बोर्ड असतो त्याच्या वरचं जे क्लिनिंग असतं सो ते मी साफ आधी घासते, नंतर पुसून घेते. आणि जो कारण की करंट वगैरे लागण्याची भीती असते, त्याच्यामुळे पुसून घेतलेलं बरं कधीही. आणि बोर्डाच्या खाली पाणी मारून स्वच्छ, तसं अर्धा किचन ओटा तर दररोज मी घासत असते, पण डीप क्लिनिंग म्हटल्यानंतर पूर्णपणे पुन्हा मग ॲडजस्ट फॅन मला क्लीन करायचा होता, मग त्यासाठी वेगळं गरम पाणी करून मी ॲडजस्ट फॅन फॅनसुद्धा क्लीन करून घेते. नंतर सगळी क्लिनिंग वगैरे झाल्याच्या नंतर खूप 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 भूक लागली होती. तर आरोही म्हटली मम्मा मला ढोकळा कर, त्याच्यामुळे ढोकळा केला होता. आणि आरोही रुसली होती की मम्मी यात्रेत जायचं होतं, मग काय झालं काय नाही झालं. सो तिला म्हणजे उत्सुकता एवढी वाढली होती तिची की कधी जाणार आपण यात्रेमध्ये, कधी जाणार. त्याच्यामुळे ती ढोकळा खात खात माझ्यासंग बोलत होती की मम्मा कधी जायचं म्हणून. तर म्हटलं जाऊया आपण. तरी ऊन असतं चार पाच वाजता, आम्हाला पाच म्हणता म्हणता साडेसहा वाजले घरीच निघायला. मग गेलो, दर्शन वगैरे घेतलं आणि नंतर मग तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढं कळेलच आम्ही काय केलं नाही केलं. आणि आता उन्हाळी कामसुद्धा सुरू करायचं आहे, कारण की आता आरोहीला पंधरा दिवस सुट्ट्या आहेत. उन्हाळ्या कामामध्ये उपवासाचे दोन तीन व्हिडिओ रेसिपीज करणार आहे, त्या तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेन. आणि दिवसभर उभं राहिलं की पाय हे दुखतात, टाचा बऱ्याच जणींच्या दुखतात. मी खूप दवाखान्यात दाखवलं टाचांविषयी आणि मला तर वाटतं नाईंटी नाईन पर्सेंट महिलांच्या हे टाचा हे दुखतात. तर मी खूप साऱ्या डॉक्टरांकडे मी म्हणजे स्वतःसाठी दाखवलं, तर मला तीन चार कारणं सांगितले तीन चार डॉक्टरांनी, आणि एका डॉक्टरांनी मेन कारण सांगितलं. सो मी तुमच्यासोबत आज ते सुद्धा शेअर करणार आहे. आपल्याला वाटतं की आपलं वजन वाढलेलं असेल त्याच्यामुळं आपले टाचा दुखत असतील, ते कारण आहे, पण जास्त का काही बघा तुम्ही काही काही लेडीजचे लुकडे असतात, तब्येतीने कमी असतात, तरीसुद्धा त्यांच्या टाच दुखतात. पण हे वजन वाढले त्याच्यामुळे आपले टाच दुखतात हेही नाही. तर दुसरं आपलं जास्त टाचावर भार पडतो, हिल्सच्या टाचा घालतो, सॉरी चप्पल घालतो, कडक चप्पल्स घालतो. कोणी कोणी सांगितलं असं करतं तसं करतं. सो मला तर मूळ कारण ते म्हणजे थोडंफार वजन वाढलं असेल ते काहीच हरकत नाही, बट आपल्या हे झालं वरचीवर कारणं. आणि मग हे इंजेक्शन घ्या, ते इंजेक्शन घ्या, ही थेरपी करा, ती थेरपी करा, तर हे सगळं न करता आणि मी सगळं ऑलरेडी करून बसलेलं आहे. एक म्हणजे आपल्या आयुर्वेदा पद्धतीने जर चालायचं म्हटलं तर आपल्या शरीरामध्ये वात पित्त हे दोन तीन घटक असतात, त्यातील जर एक घटक वाढला आपल्या शरीरामध्ये, वात म्हणा पित्त म्हणा, तर ह्या दोन जो गोष्टी आपल्या शरीरामध्ये जास्त झाल्या असेल तर आपल्या टाचा दुखतात. तर हे मेन रिझन आहे. हे तुम्ही बघा आपल्या शरीरात वाढलंय का नाही वाढलंय, त्याच्यानुसार ट्रीटमेंट करा. आणि जर थोड्या थोडं दुखत असलं तर एक ट्रिक आहे, गरम पाणी करायचं, त्यात कापूर टाकायचा, डांबर गोळी टाकायची आणि थोडं खडमीठ टाकायचं, दहा पंधरा मिनटं शेक घ्यायचा आणि व्यायाम करायचा. दोन तीन पद्धतीने व्यायाम केला की टाचा आपोआप कमी होतात दुखायच्या. ही झाली फर्स्ट स्टेप. सेकंड स्टेप आता ही शक्यतो पन्नास टक्के लेडीज करतील, मला खूप हसू येत होतं ही स्टेप करताना, त्याच्यामुळे मी ही स्टेप केली नाही. सेकंड स्टेप म्हणजे जी भेंडकुळी असते आपली, सो ती भेंडकुळी टाचाला बांधायची. तर हे शंभर टक्के काय जणीचं धाडस व्हायचं नाही, त्याच्यामुळं ज्यांना धाडस होईल मला की मला कसं तरी होत होतं टाचाला ते भेंडकुळी बांधताना. त्याच्यामुळं मी गावाकडे गेली तेव्हा माझ्या आजी ते बांधली होती, पण ते मला गुदगुल्या होत होत्या, त्यामुळे सहन झालं नाही म्हणून मी ती सोडून टाकायला लावली. तर जर तुम्हाला म्हणजे सहन करता येत असेल किंवा मग भीती वाटत नसेल तर तुम्ही भेंडकुळी पायाला बांधली तरी चालेल टाचाला. आणि मी माझ्या लाईव्ह एक्झाम्पल बघितले आहेत, उदाहरणं बघितले आहेत, खूप जणांच्या तशा टाचा दुखायच्या राहिलेल्या आहेत. इंजेक्शन वगैरे घ्यायची काहीच गरज नाही टाचामध्ये, त्याच्यामुळं. आणि सेकंड टिप ही तुम्ही एक अप्लाय करू शकता. मी स्वतः खूप दिवसापासून ह्या दोन ते तीन टिप्स वापरत आहे आणि माझ्या टाचा खूप कमी आलेल्या आहेत दुखायच्या. कधीतरी थोडेसे दुखायला लागल्या की मी गरम पाणी करून शेक घेते, माझ्या आपोआप टाचा दुखायच्या राहतात. आत्ता मी दवाखान्यात जात नाही टाचामुळे, खूप गोळ्या खाल्ल्या आणि एकाच आजारावर आपण एक गोळी घेतली तर दुसरा आजार आपल्या शरीरामध्ये पा आपोआप लागतो. फर्स्ट माझं कोणत्याही व्हिडिओमध्ये सांगण्याचा हेतू असतो, आता आपलं दुसरं चॅनल ओपन केले सो त्याचासुद्धा माझा हेतू आहे की आयुर्वेदामध्ये असा कोणताही रोग नाही त्याच्यावर उपचार नाही आहे. सगळ्या रोगांवर आपल्या आयुर्वेदामध्ये उपचार आहेत, फक्त थोडंसं रिसर्च करावा लागतो आणि थोडासा वेळ द्यावा लागतो आयुर्वेदाला. आणि की ह्या इंग्रजी दवा गोळ्यांसारखं नाही, खाल्ली की झटपट आराम भेटतो आणि नंतर दुखतो. आयुर्वेदामध्ये तो हळूहळू प्रमाणामध्येच आपल्या व्याधी कमी होतात आणि त्या शेवटपर्यंत नाहीसे होतात. I hope तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल. चला आता यात्रा एन्जॉय करूयात.